नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथे अवकालेली 46 क्विंटल, जास्तीत दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,900 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5,550 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 5,550 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती बीड येथे अवकालेले 4 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5,226 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर येथे अवकालेले 5 क्विंटल, कमीत कमी दर 3,900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5,560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4,600 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.